बाळू आणि मी शेतामध्ये आंबे उतरण्यासाठी आमच्याकडे एक छोटासा आंबा आहे. बाळू आंबे उतरू राहिल्यावर आणि भरपूर अशा प्रमाणात खाली जे काडी कचरा पडलेला आहे. आरव आणि स्वरा हे चांगल्या पद्धतीने खेळतात आणि आरव हा आंबे झिलू राहिला एक एक राहिलेला. हे पहा किती काडी कचरा पडलेला आहे खाली, खूप अशा प्रमाणात बारीक बारीक काड्या पडलेल्या आहे खाली. हे आरव आणि स्वरा खेळतेत. बाळू राहिलेले एक एक दोन दोन आंबे राहिले ते पत्राचे खाली तोडून राहिले. हे पहा किती मोठ्या प्रमाणात इथं जो काडी कचरा भरपूर अशा पडलेला आहे. हे आम्ही आणि बाळू यांनी उतरलेले आंबे हे कमीत कमी 4 थैल्या भरतील असा अंदाज आहेत. याप्रमाणे आम्ही दोघांना हे आंबे उतरून घेतले, खूप चांगल्या पद्धतीने उतरलेत.
आंबे निघले जर पांगते लागायचं आहे बाबा, पांगते जरा
हो. ते टोपलेहून काढा, टोपलं काढा बरोबर.
विचार पाहिजे बरोबर.
असं फिरणार तिकडे तोंड काढ, इकडं इकडे तोंड घे, लाईट वायर तुझा
त्या ह्याच्यावर द्या पाय चुलीवर.
फिरा इकडं असा इथं
माग पाहिजे माग.
ते चूल जवळ करा ना जरा.
हे काय टोपल्यात माती भरू राहिले का हे मूर्ख?
चढ धुवून काढा ते झालं बरं.
सर जे सगळे कपडे कपडे धुवून काढत ते सगळे.
त्या पोरीने रिकामी ते पॅन्ट ते म्हणजे खराब आहे ते पॅन्ट.
आणि चिखलात काय करू राहील तू? काय करू राहील चिखलाचं तू? गणपती करते का का बैल करते
नाही, तुम्ही काढते.
का ते कुंभारात धंदा सुरू करते का गाडगे माडक्यास तू?
माझा बाबा कोणी काढी आहे मारण.
काय कस काय मारशील मला तू? ही पाय तू का याचं हे काय टोपले हे करायचं आहे काय तू? हा ते बिगारी हाताखाली काम करायचं करायला काय वाचायला काय हे करायला काय तू काम करायला काय भिकारीचे? हे पाय
जाऊ दे त्याला, नाही होती. जाऊ दे बरं का.
हे आमचं मूर्ख आहे मूर्ख,
हे गधड डोंकी पुरं भिगलं पसीना पान
मूर्ख मूर्ख डोकं फिरले याच्यावर.
येड.
एखादं गाणं गिणं म्हण, नाच.
तू म्हणा ना.
हे हिना केला कुंभाराचा धंदा सुरू, आता बैल तयार करू राहिली ही. ही हे जळली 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 जळली.
हे माकड तयार का? टाका बस तुम्हाला.
हा युट्यूबला आता संध्याकाळी जाणार ते.
हा.
ठीक आहे.